नमस्कार मंडळी, मी सचिन, तुम्ही पाहता आई कुलस्वामिनी यूट्यूब चॅनल. या चॅनलमध्ये तुम्ही सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत करतो. तत्पूर्वी या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये जय भवानी जय शिवराय लिहायला विसरू नका. चला मग जास्त वेळ न घेता या माहितीपूर्ण व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत की आर्थिक तंगीमुळे दुखी आहात तर या काही खालील प्रकारच्या काही गोष्टी लगेच घराबाहेर काढावं लागेल. कधीही पैशाची चणचण भासणार नाही. मंडळी, घरातील नकारात्मक गोष्टीवर मात करण्यासाठी काही सोपे उपाय आहेत, ते आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. घरात नकारात्मक आहे किंवा दररोज सकाळची सुरुवात भांडणापासून सुरुवात होते, पैशावरून अनेकदा वाद होतात, आर्थिक लाभ कमी आणि नुकसानच जास्त होते, अनेकदा तुमचे आर्थिक फसवणूक होते. असं होत असेल तर समजून घ्यावे की तुमच्या घरात नकारात्मक गोष्टीने प्रवेश केला आहे. ही नकारात्मकता घराबाहेर काढून टाकण्यासाठी काही उपाय आहेत, ते आपल्याला करावे लागतील, ते आपण खालच्याप्रमाणे पाहूया. वास्तुदोषामुळे घरात अनेक ठिकाणी अडचणी आणि वाद होतात असे अनेकजण म्हणतात. एवढेच नव्हे तर वास्तुदोषामुळे घरातील प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यावर त्याचा विपरीत परिणाम होतो. त्यांना वारंवार मोठमोठ्या संकटाचा सामना करावा लागतो. अशा नकारात्मकता गोष्टीवर मात करण्यासाठी वास्तुशास्त्रानुसार उपाय करून पाहिले पाहिजेत, ज्यामुळे नकारात्मकता गोष्टी आपल्या घरातून प्रवेश करतील. वास्तुनुसार सर्व चांगल्या वाईट ऊर्जा घरच्या मुख्य प्रवेशद्वारातून घरात येतात. यामुळे मुख्य दरवाजावर शुभचिन्ह असे की कळस, स्वस्तिक, कमळ, शंख, लक्ष्मीची पावले इत्यादी लावावे. या गोष्टी लावल्याने तुमच्या घरात सकारात्मकता ऊर्जेचा प्रवेश होईल. आर्थिक संकटावर मात करण्यासाठी काही सोपे उपाय आपल्याला करावे लागतील. मुख्य दरवाजाच्या दोन्ही बाजूला लक्ष्मीची पावले, स्वस्तिक आणि ओम इत्यादी चिन्ह लावावीत. हे शुभ प्रभावी ठरतात. मुख्य दरवाजावर रात्रीही प्रकाश ठेवावा. दरवाजा कोणत्याही बाजूने तुटलेला नसावा. दरवाजातून जर विचित्र आवाज येत असेल तर तो लगेच दुरुस्त करावा. शक्य असेल तर दरवर्षी दरवाजाला रंग मारून घ्या. आपल्या घरच्या उत्तर पूर्व दिशेला एक चांदीच्या डबीत तांदूळ ठेवा. उत्तर पूर्व दिशेत कुठलीही पडीक वस्तू, जुने सामान घरात ठेवू नका. या दिशेला निळ्या रंगाच्या काचेच्या भांड्यात पाणी भरून ठेवा. एका काचेच्या भांड्यात कापूर किंवा फिटकरी ठेवा, जे दर 15 दिवसांनी बदलून टाकावे. ज्या ठिकाणी बसून तुम्ही नामस्मरण करता, ध्यानधारणा करत असाल तर लक्ष ठेवा, बसायला घेतलेले आसन पिवळ्या रंगाचे असावे. जर तुमच्या झोपण्याच्या खोलीत देवघर असेल तर ते तिथून पूर्व दिशा असलेल्या दुसऱ्या खोलीत ठेवा.
देवघरात सुकलेली फुले ठेवू नये. दररोज पूजा करताना फुले बदलावी. वाळलेली खराब फुले देवाला अर्पण करू नये. ताजी टवटवीत फुले अर्पण करावी. प्रत्येक बाहेरून येणाऱ्या व्यक्तीला आपले देवघर दाखवणे टाळावे, तर घरात सकारात्मकता टिकून राहील. उत्तर आणि पूर्व दिशेला असलेल्या खिडक्या जर बंद ठेवत असाल तर त्या दररोज सकाळी उघडा. शनिवारी स्टीलच्या भांड्यात कच्चे दूध, साखर, तूप मिसळून पिंपळाच्या झाडाला अर्पण करा. सोबतच चणे आणि गूळ पण अर्पण करा. दक्षिण पश्चिम दिशेला असणाऱ्या खिडक्यांना पिवळ्या रंगाचा पडदा लावावा. मंडळी, वरील दिलेल्या माहितीनुसार आपल्या घरामध्ये जर बदल केला तर आपल्या घरामध्ये आर्थिक तंगी कधीही निर्माण किंवा भासणार नाही, कमी भासणार नाही. मंडळी, हा व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल तुमचा मनापासून खूप खूप धन्यवाद. आणि माहिती जर आवडली असेल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय भवानी, जय शिवराय.